हे बघा मित्रांनो, दोनच वाम आहेत पण व्हेरी खतरनाक.
तर मित्रांनो, oh my god, oh my god, मित्रांनो बघू शकता एक जिवंत वाम मासा हे बघा. ओ हो, खतरनाक मित्रांनो, मी तर तुम्हाला एकच.
आणि आपण आज जे बॉम्ब फिशिंग केली आहे तर मित्रांनो, अशी बॉम्ब फिशिंग आपण आजपर्यंत यूट्यूबवर कधी पाहिलं नसेल किंवा फेसबुकवर कुठेही पाहिलं नसेल. तर ॲक्च्युली हे आपण वाम फिशिंग केली नव्हती, तर आपले त्या मागच्या फ्युचर प्लॅन होते, तर फ्युचर प्लॅनमुळे आपण ते फिशिंग केली होती, पण त्यामध्ये अचानक वाम अटकले. तर ते कसे अटकले का अटकले ते मग समोर दाखवणारच आहे. ॲक्च्युली तशा पद्धतीने पण वाम मासेमारी होऊ शकते. व्हिडिओमध्ये खूप मजा येईल, त्यासाठी व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा, कारण खूपच सोप्या पद्धतीने आपण वाम मासे पकडले आहेत. तुम्हाला पण जमेल ते तुम्ही नक्की ट्राय करा. मी ते ट्राय केलं नाही, माझं फ्युचर प्लॅन होतं त्यामुळे मी ते ट्राय केलं नाही आणि कदाचित फ्युचरमध्ये करू शकेल. आपली वाम मासेमारी बघण्या अगोदर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ नंतर आपल्याला आवडल्यास व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि आजच्या वाम फिशिंग आपल्याला कशी वाटली ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मित्रांनो, आपली वाम फिशिंग सुरू करूया. तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण वामट फिशिंग बाम फिशिंग करणार आहोत. तर बघू शकता इथे जुने जाळे आहेत आणि फ्युचर प्लॅनसाठी आपण हे जाळे सध्या उचलून घेत आहोत. सध्या मी तर बरंच पाण्यात आलो, बघू शकता दोन्ही साईडला माझ्याकडे पाणी आहे, भरपूर पाणी आहे. जास्त पण नाही पण बऱ्यापैकी आहे म्हणतात, आपण माणूस बोलू शकेल एवढं पाणी आहे. तर मी आता जस्ट जाळे उचलत होतो जुने जाळे आणि बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता, ओ my God मित्रांनो, केवढी मोठी बघा शकता मी वांबट मासे, आपला वाम मासा आहे.
आणि ॲक्च्युली हा जस्ट मी काही दिवसापूर्वी मेलेला आहे, पण तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. तर मित्रांनो, oh my god, oh my god, मित्रांनो बघू शकता एक जिवंत वाम मासा हे बघा. ओ हो, खतरनाक मित्रांनो, मी तर तुम्हाला एकच दाखवत होतो. तर ॲक्च्युअल साईज बघायची, ही बघा कसली वाम आहे मित्रांनो, एक नंबर वाम मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ही बघा एकदम जिवंत आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कल्लेसुद्धा याची. हे बघा मित्रांनो, ते लिटल लिटल काहीतरी मुवमेंट होते. तर मग मित्रांनो ही जिवंत आहे, पण ही जी आहे हे 1 किलोच्या जवळपास असायला पाहिजे. बघू शकता हिचा कलर टोटल व्हाईट झालेला आहे आणि जस्ट जुन्या जाळ्यामध्ये जर अडकून आपली मीठ अटकून मेलेली आहे. पाहिलं मित्रांनो. आणि समोर बघूया आता, समोर पण जाळ उचलायचे आहे मला, तर समोर जाळ उचलत जाऊया आणि आणखीन काय भेटते का ते बघूया आपण. मित्रांनो खूपच अवघड जातं जाळ्यासाठी, खूपच हार्ड जातात, खूप खूप. याच्यामध्ये आणखीन टायगर झिंगासुद्धा अटकण्याचे चान्सेस आहेत. टायगर झिंगा आपले मरळ पण लागू शकते. ओ my God मित्रांनो, खूप हार्ड, कारण जाळे खूप दिवसापासून इथं पेंडिंग एका जागेवर साचलेले आहेत आणि याच्यामध्ये खालून गाळ साचल्यामुळे वर उचलण्यास खूप हार्ड जात आहेत. ओ my God, तर मित्रांनो बघू शकता, मी आता पूर्णपणे जाळ उचलले आहेत आणि आणखीन पण बरेच आहेत, तर ते सुद्धा आपण काढून घेणारच आहोत. तुम्ही बघू शकता माझी पूर्ण फिशिंग बोट जी आहे ती पूर्ण भरलेली आहे. बघू शकता जवळपास 3 ते 4 फूट या दरम्यान भरलेली आहे. बघू शकता तुम्ही या साईडला आणि इकून पण बघा. आणि बॅक साईडला आपलं एक ट्रॅप आहे, हे बघा जुना ट्रॅप. तर एकंदरीत आपण आता एवढं जाळे उचललेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला दोन वाम मासे मिळाले. तर एक तर भली मोठी आहे पण ती आपल्या कामाची नाही आहे आणि एक जी आहे ती आपल्या कामाची आहे. तर तिला आता एकदा किनाऱ्यावर घेऊन जाऊया आणि तिला काढूया. तर मित्रांनो बघू शकता आपण आपली बोट किनाऱ्याला घेऊन आलेलो आहोत, हे बघू शकता. आणि आता जे आहेत तर जाळीवर घेऊन जाऊया आणि आपली जे वाम मासा आहे त्याला काढण्याचा प्रयत्न करूया. बघू शकता तुम्ही किती हार्ड जाते ओढण्यासाठी. बघू शकता तुम्ही जाळी कसली आहे ती. तर यामध्ये मित्रांनो आपले जो छोटे छोटे झिंगा आहेत, श्रिम्स ज्याला म्हटलं जातं, तर ते झिंगा अटकले होते आणि ते झिंगा खाण्यासाठी ही वाम मासा इकडे अटकलेले आहेत. तुम्ही बघू शकता जस्ट आता मुवमेंट केली आहे, तर ती आता रॉंग जागेवर अटकलेली आहे, तर तिला आता काढून घेऊया. आता सध्या शेवटणं गरजेचं आहे. हे बघा मित्रांनो थोडे जाळे बाकी इकडे, तर यात पण ओढ काढून घेऊया. मित्रांनो सगळं फ्युचर प्लॅनसाठी चाललं आहे, तर ॲक्च्युली याचा फायदा काही नाही सध्या आम्हाला. एक वाम मासा लागला तर ते बाय मिस्टेक लागलेला आहे. चला तर आता आपली ही मोठी वाम आहे तर काढून घेऊया. कामाची नाही आहे पण काढून घेऊया. तुम्ही साईज बघू शकता मित्रांनो, साईज काय हिची. ही पहा मित्रांनो ॲक्च्युअल साईज काय हिची बघा, ही बघा साईज हिची. ओ मित्रांनो बघू शकता साईज हिची. हे बघा 1 ईत, 2 वीत, 3 वीत आणि 4.5 4.75 वीत एवढीच अंतर आहे. चला तर आणखीन आपली जिवंत जे आहे तिला काढून घेऊया आता. तर ही बघा, ही आहे आपली जिवंत वाम.
तर यासाठी आपल्या बॅगचा उपयोग करावा लागेल, कारण हिचा जेव्हा आमचे काट लागण्याचे चान्सेस खूप आहेत. तर आपल्याकडे आपली फिशिंग बॅग आहे. हे बघा, जुना ट्रॅप आहे आपल्याकडे आणि याची जी रस्सी जे कामाला आपल्याला याची जी रस्सी आहे ती आपल्या कामाला येणार आहे. तर ही बघा, ही रस्सी आहे, तर ही आपल्या कामाला येणार आहे. तर ही चला नंतर बघूया, आपली अगोदर फिशिंग बॅग घेऊन आपले ती वाम काढण्याचा प्रयत्न करूया.
तर हे बघा, आपली फिशिंग बॅग आहे, टोटली क्लिअर, एकदम नवीन बनलेली आहे आपण. फक्त आपली बोट जी जुनी आहे, चला बोट तुम्हाला दाखवली पण नाही आणखी,
ते पण दाखवतो थोड्या वेळात. तर हे बघा आपली वाम. ॲक्च्युली मित्रांनो, अशा जाळ्याला फर्स्ट टाईमच गुंतलेली आहे वाम आपली. मला आशा पण नव्हती, मी जस्ट जुनं जाळे काढून घेण्यासाठी गेलो होतो. तर मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर, बऱ्याच परत नंतर आपण जाळी फाडून का होईना हे आपली वाम मासा काढून घेतला, जाळ्यातून बाहेर काढून घेतलेला आहे. आणि खूपच इझी ट्रिक आहे मित्रांनो जाळ्याची वाम पकडण्याची, बघू शकता तुम्ही.
तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात मी. तर मित्रांनो बघू शकता ॲक्च्युअल केवढी मोठी आहे आपली. आणि ही बघू शकता, ही जस्ट जिवंत आहे आणि ही मेलेली आहे. आणि काय कॉम्बिनेशन मित्रांनो बनलेलं आहे आपले, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, दोनच वाम आहेत पण व्हेरी खतरनाक.
मित्रांनो, इथं आणखीन जाळे आहेत, तर आता बघूया आपल्याला काय भेटू शकते. तर हे बघा जाळे या साईडला आहेत. तर आता बघूया आपण याच्यामध्ये काय भेटतंय का. तर छोटे छोटे बारीक बारीक झिंगे आहेत मित्रांनो, खूप बारीक, ॲक्च्युअली खूपच बारीक आहेत ते, त्यांना दाखवणं काही शक्य नाही आता. पण हे बघू शकताय, हे काढून घेतलेलं आपण आणि यामध्ये आपल्याला काही सापडलं नाही. तर आणखीन जाळी बघूया आधी.
मित्रांनो, बघू शकताय खूपच बारीक झिंगे आहेत, हे बघू शकताय. हे ॲडजस्ट ठेवलं आहे मी. पाहिलंच मित्रांनो, एवढे बारीक बारीक झिंगे आहेत आपल्याकडे.
चला आणखीन जाळे फाइंड करूया, कदाचित गोष्टले गोष्टले. तर मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये काही भेटलं नाही. आणि ही आपली जस्ट आपण जी बोट नेली होती पाण्यामध्ये ती अशी आहे आणि ती आपली न्यू बोट आहे. आणि ही जी आपण सरासरी युज्वली नेट फिशिंग, हुक फिशिंग
वगैरे साठी या कामासाठी वापरतो. आणि ही जी आहे तर ही आपण ही जी बोट रिटायर झाली आहे आणि आपण तसल्याच कामासाठी तिला वापरतो. मित्रांनो, एकदा नेट फिशिंग करताना आपल्याला एक वाम मासा आढळला होता. तर हा बघा, तो हा आहे वाम मासा आपला. आणि ॲक्च्युली मित्रांनो, हे जे जाळ आहेत तर हे बारीक म्हणजे वाम या माशासाठी वापरले जातात. मला याची आशा नव्हती की हा वाम मासा लागला भेटेल आपल्याला. चला आता भेटलेला तर याला काढून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही, जवळपास 250 ते 300 ग्रामपर्यंत असू शकतो, मे बी कमी जास्त होऊ शकेल. तर मित्रांनो, बऱ्याच प्रयत्नानंतर मी वाम मासा बाहेर काढलेला आहे. आणि हा बघा आपला वाम मासा, ह्या वा हा खतरनाक मित्रांनो, बघू शकता आता तुम्ही.
एवढा ऊन मोठा आहे आपला हा वाम मासा आणि आपण हा नेट फिशिंगद्वारे पकडलेला आहे. चला तर आता टाकून देऊया आपल्या बॅगमध्ये याला आणि समोरची जाळी बघूया.